तर गाईज, माझे आज 5000 सबस्क्रायबर्स कंप्लीट होतील.
विनय
4994 सबस्क्रायबर झालेले आहेत माझं, झाले आहेत माझं.
झालेत बोल, कारण की होतील आता.
ही बघा, ही आमची दीदी. गोमू तुझे गजऱ्याचा येतो सुगंध लय भारी. ते बघा आलं, मोराचा पिसा घ्यायला आली बघा. मोराचा पीस घ्यायला आलाय. काय भेटत इथं?
टमलर.
Tumbler.
Tumbler माहिती का तुला? Tumbler. Mister D.
Yes, I know, I know.
This is so cute place. You know, मला स्नॅप टाकायचं, मला स्नॅप.
Snap टाकायचे, स्नॅप
कंटेंट मारत होता इथं, कॉन्टेंट भेटत.
कंटेंट भेटलं डायरेक्ट, खड्ड्यान पडली तर. तर आता आलो इथं काहीतरी शॉपिंग करायला थोडीशी. बघू आता काय काय भेटलं इथं. नाही भेटणार, भेटणारच ना आता रक्षाबंधन.
काय पाहिजे?
निधी, काय पाहिजे तुला? तर गाईज, मला वाटतंय मला ना हा चष्मा जास्त सूट होईल. हा वाला जास्तीच सूट होतो चष्मा. कसं दिसतं कमेंटमध्ये सांगा मला. तर इथं काय चालू आहे यांचा बघू आपण. मग ब्लॉगिंग चालू आहे आता.
मग काय तिसरं
फेमस नाही व्हायचं तुला?
पब्लिक सांग ना बोलायला.
बबली दिदी वॉलपेपर घ्यायला गेले.
मला सुद्धा मला तरी बोल.
जय agrikoli. हो बाबा,
मम्मी, आता येऊ चला, मला रक्षाबंधन गिफ्ट पाहिजे. घे ना त्याने एक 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 ठेवायला.
माझ्याकडे पैसे नाहीत.
घे एक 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 ठेवायला, जो कुठला चांगला. आता तुम्ही घेईनच. मग घे बोलू ना.
आता तर मी घेईन,
हा, कर कर दादाच्या समोर, दादाच्या समोर कर एकदा.
आता तर मी घेईन.
बोल ना, आता तर मी घेईन. आता तुम्ही घेईन.
बघ निधी, काय पाहिजे तुला? लई आपण टायटल टाकू रक्षाबंधनची शॉपिंग. थांब, तू चूज कर, मी बबली दिदी जवळची येतो आता.
चूज करतो.
मग चूज कर ना काय पाहिजे तो. आता बबली दिदी आमचे वॉलपेपर घ्यायला गेले. भिंतीनं वॉलपेपर, तिचा पण ब्रँड प्रमोशन चालू आहे तिचं पण.
विनय, यांची बघ कुठला चांगला आहे.
अनुष्का शर्माचा मेसेज यायला लागतं ना हिला.
यांची बघ कुठला चांगला आहे.
मला तर वाटतं तू आहे ना
तो पिंक वाला दे काढून बघू का यो ट्रान्सपरंट वाला घेतो.
ट्रान्सपरंट वाला पण भारी दिसेल, पिंक वाला पण दिसेल.
बघू पिंक वाला दे पहिले. व्लॉग नको टाकू, शॉर्ट व्हिडिओ टाक.
ब्लॉग पण टाकू नाही, याच्यातून पण शॉर्ट व्हिडिओ टाकू, जे फनी कंटेंट असेल ते.
याची कुठे आहे
Straw, pipe pipe pipe.
Pipe?
बास्केट घेऊन आता बाबा लई शॉपिंग होईल आता हिची. धर पकड.
यो कलर चांगला आहे का?
आता निधीचं काय आहे बघू. त्याचा पाईप बघ ना तू, पाईप.
मला वाटतं आपण DIY ला येऊन मिस्टेक केले, because आपण जरा जास्त जरा.
आता निधीने काय चूज केले आपण तो बघू आता. हो बाय, जास्ती शॉपिंग केली वाटतं त्यांनी.
दोन घेतले.
बघू. हा पहिले पण होतं डायमंडचा याच्या जवळ.
ए गं बस. जरा कमी करा.
मला तर वाटतं ना तुम्ही बघ योग असा ये वाला घ्यायला पाहिजे ते तो कुठला तरी.
तो किती मला पाहिजे.
पैसे नाही तर माझ्याजवळ.
काढ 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 काढ.
युट्यूबची इन्कम नाही आली मला अजून. पकड.
ब्ल्यू वाला काढ, ब्ल्यू वाला.
युट्यूबची इन्कम नाही आली. ती इथं स्टँड नाही वाटत का ब्लॉगिंगचा स्टँड तो?
बाई, कितीला आहे गं?
कार्पेट.
वाव, वेणी कितीला आहे?
170 rupees. 170, 170.
कितीला आहे ह्यो?
लोटस आहे का रोज आहे? किती किती?
500.
बाबा राहू दे, औकात औकात के बाहेर आहे डायरेक्ट.
मला वाटतं तिथं 500. तुला 500ला येते पण.
हा आता डायरेक्ट बिर्याणी भेटणार हं?
तो आहे तो सजवच मला नुसतं साफ
हिला पाहिजे रक्षाबंधनसाठी गिफ्ट.
बघ ना.
मी हिला काही गिफ्ट देणार नाही, हिचं ही सजवणार आहे. असं चालू आहे हिचं आता. दीदीने बघा काय काय घेतले. जार. हे यो कोणाचं आहे? थार. भाई वन अँड कॅच. काय पडला इथं काहीतरी. थारची काच मोडली. जाऊ द्या आपण आता. मी तर थारची काच मोडली. अरे पडली ती हाताशी. बघा. अरे, इथला ब्रॅकेटच गेला त्याचा. Camera. O O bye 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 bye. Direct कॅमेऱ्याने भेटलो मी पण. एवढे आलो कशाला बोलला पाहिजे.
कुठे आहे?
चार्जिंग वाला आहे काय?
काय तू फ्रेशनर आहे? पाणी पडत त्यांची.
हे फ्रेशनरी एरिया हो ठेव. हा वास बघ हाताला बाबा बाबा. फ्रेशनर आहे तो परफ्यूम डायरेक्ट हातावर सांडला माझ्या अख्खा.
बाहेरचे.
ओनली 740. एवढा सामान घेतला, 740 रुपयेच झाले फक्त. पागल झाले तिथं जाऊन.
बघ किती भारी दिसते.
इथे नाव लिहिली.
ब्युटिफुल. गाईज, आता चाललो उसाचा रस प्यायला, गन्ने का ज्यूस.
गन्ने का जूस बड़ा गिलास 20 रुपए का.
जाम गरमी आहे, पाऊस पडतो तरी पण जाम गरमी होतं इथं. आज उसाचा रसवाला पण बंद आहे आज, लाईट गेलेली आहे. गॉड.
जा समोर, मी दाखवतो, चालू.
ओके. काय चाललंय अशी लाजवायला किती वाटली. तो माणूस बघत होता हिला, हे काय आहे बघा. आज पूर्ण रोड खाली आहे इथं, काहीच नाही. गाडीजवळ पण आलो आता आम्ही. मम्मी यायची राहिले फक्त. हे बघा, कोणी सांगितलं पण नाही तरी पण
अरे पण कशाला, काय गरज आहे? साफ कर.
हे येत नाही, असं स्क्रॅचेस येतात काचांवर.
हा, घे, येऊ दे.
आता चला एक
तो दुसरा एक आला.
नाही नाही, नको वर त्याला, वर जाऊ दे, दोघांना
एकच दे.
राहू दे. दिला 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 दिला
हट.
दे. 2 रुपये असले तर तिथे 1 रुपया.
दिल.
त्याला वाटलं ब्लॉगर येतो, इकडे तो मोठा दाखवतोय.
<laughs> भाई, कसली ऍक्टिंग केली त्यांनी.
येत असतील ना असं, त्याला माहिती आहे ना, माहिती आहे बरोबर.
या साईडला जास्त ब्लॉगर येतात. तर गाईज, पोचलो घरी मी आता. गाडी पण लॉक. आणि तो बघा आमचा माऊली, गाडी लॉक करतो. हा बघा आमचा माऊली, हा बघा आमचा माऊली, हा बघा आमचा माऊली. माऊली
सगळ्यांना भेटेल आता. हो, आलो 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 आलो
बघा आमचा माऊली बघा,
आलो, चल आलो, चल आलो, चल आलो ना, आलो ना, आलो ना, आलो ना.
गावठी यो गावठी. गाईज, आलो घरी आम्ही. तर कसा वाटला ब्लॉग? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
एकदम बेकार.
तिला बेकार वाटेल, पण तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चला, बाय बाय.